नमस्कार, शासनच्या यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार अतिरिक्त 10,500 रुपये, शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनलवर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आजचे अपडेट सविस्तर चला सुरू करूया. मराठा आरक्षणबाबत निर्णय घेण्यासाठी महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाकडून राज्य सर्वेक्षण करण्याचे कामकाज राज्यातील अधिकारी आणि कर्मचारी सोपवण्यात आले होते. हे कामकाज अधिकारी आणि कर्मचारी अतिरिक्त कामकाज असल्याने याकरता अतिरिक्त मानधन देण्याची कबुली राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिली होती. त्यामुळे महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगामार्फत दिनांक 2 एप्रिल 2024 रोजी शासन परिपत्रक निर्गमित करून राज्यातील सर्वेक्षण कामे नियुक्ती सर्व पर्यवेक्षक व प्रशिक्षणा मानधन अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदरचे मानधन हे राज्यातील सर्व जिल्हाधिकारी तसेच महानगरपालिका आयुक्त सर्व यांना अदा करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की जिल्ह्यातील महानगरपालिकेतील सर्वेक्षणासाठी नियुक्त पर्यवेक्षक व प्रशिक्षणाचे मानधन जिल्हाधिकारी आणि आयुक्त यांना कळविलेल्या बँक खात्यावर उपलब्ध करून दिले आहे. पर्यवेक्षक व प्रशिक्षणाची यादी सोबत जोडण्यात आली असून त्यानुसार प्रति पर्यवेक्षक रुपये 10,500 रुपये प्रति प्रशिक्षक तर इतके मानधन हे संबंधित बँक खात्यात जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच मानधन रक्कम संबंधित अदा करून 2 महिन्याच्या आतमध्ये उपयोगिता प्रमाणपत्र आयोगास उपलब्ध करून देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच काही कारणास्तव काही रक्कम शिल्लक राहिल्यास 90 दिवसाच्या आत आयोगाच्या बँक खात्यात परत करण्याची विनंती करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासकीय युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.